की समजा उद्या राजीनामा घेतला आपण त्यांनी दिलेलं स्टेटमेंट ऑन रेकॉर्ड वरती आपण नेहमी असं एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांनी चुकीचं स्टेटमेंट केलेलं आहे हे मान्य आहे त्यांची ती भूमिका बदलायला त्यांना लावलं त्या विचारासरणीपासून ज्या विचारसरणीची आहेत त्या, त्या त्यांच्यापासून त्यांचं परिवर्तन करणं हे मी महत्वाचं मानतो त्याच्यामुळे नुसतं पदावरनं हटवणं तुम्ही आज आज हटवलं त्यांना दुसरं येणार त्याच विचारसरणीतून येणारा तो पुन्हा तसंच स्टेटमेंट करणार नाही याची काही गॅरंटी आहे हा एक विचारांचा वाद आहे आपण हिंदू जरी म्हणत असलो किंवा किंवा यांनी जसं म्हटलं भगवान मोहन भागवत आणि हिंदू आहोत परंतु हिंदू समाजामध्येच दोन वेगवेगळ्या विचारसरणी आहेत एक संतांची विचारसरणी आहे आणि एक मनुवादीची विचारसरणी आहे मोहन भागवत आणि आता ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत ह्या मनुवादी विचारसरणीचे असणारे पुरस्कृती आहेत त्याच्यामुळे आपल्याला ला बघावं लागेल की त्या संतांच्या विचारसरणीचे पुरस्कर्ते कसे होतात या दृष्टीने आपण असं बघितलं असं माझं स्वतःच म्हणणं आहे त्याच्यामुळे असं मी याला काढा त्याला काढा त्याला काढा त्याच्यापेक्षा त्याला रिफॉर्म करा हा सगळ्यात महत्वाचा मार्ग आहे नाही न्यायालयान चौकशीला अधिकार नसतो पनिशमेंट देण्याचा किंवा त्याच्या पुढे जाण्याचा एसआयटी ही असणारी जी आहे ती न्यायालयीन प्रकरणीचा प्रक्रियेचा इन्क्वायरीचा भाग आहे त्याच्यामुळे शिक्षा द्यायची असेल तर ती एस आय टी मार्फतच दिल्या जाईल अशी परिस्थिती आहे म्हणेन की पोलिस डिपार्टमेंटवरचा कुठेतरी ताबा है, है, है। है। जो आहे किंवा कंट्रोल जो आहे तो महाराष्ट्र शासनाचा सुटलेला आहे आणि म्हणून पोलीस जे आहे ते बेबान झालेले मला या ठिकाणी दिसत आहे पायलतडवीच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टसुद्धा जो न्याय दिला पाहिजे होता ज्या बेंच समोर होतं त्या बेंचने जो न्याय दिला द्यायला पाहिजे होता तो तेवढा न्याय काही दिला नाही त्याच्यामुळे पायल तडवी यांची केस दाबण्यात आली काय काय भूमिका असेल आपल्या पार्टीच्या वतीनं या प्रकरणी काय बोल ते मी जसं म्हणालो की याच्यामध्ये जस तुम्ही शेवटपर्यंत तडा लावत नाही आणि जी आरोपी आहेत त्यांना तुम्ही शिक्षा देत नाही तोपर्यंत सिस्टमवरती वचक येत नाही एकदा सिस्टम काम करायला लागलेली आहे सिस्टमला चॅलेंज करता येत नाही ती सिस्टम आपल्याला शिक्षा देते तर एक भीती कुठेतरी निर्माण होते की आपण या गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे आणि मी असं म्हणणे या दोन्ही केसेसमध्ये आम्ही त्या दृष्टीने पावलं टाकतोय तशी परिस्थिती आहे आत्ता जी काही चर्चा कुटुंबाबरोबर झाली त्याच्यामध्ये दोन दिवसापूर्वीच एस आय टीचे प्रमुख जे आहेत त्या येऊन गेल्या आणि अजून स्टेटमेंट जे आहे तो नोंदायला सुरुवात होणार आहे अशी परिस्थिती आहे या केसमध्ये जे काही वर्तमानपत्रातून बातम्या आलेल्या आहेत त्या बातम्यांवरनं असं कळतं आहे की डॉक्टरांना सर प्रेशराईज फार मोठ्या प्रमाणात केलं जात होतं आणि विशेष करून पो, पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या संदर्भातला आहे तेव्हा एस आय टीने पहिल्यांदा जेवढे पोस्टमॉर्टम वर्षभराच्या कालावधीमध्ये झाले किंवा डॉक्टर संपदा मुंडे यांच्या देखरेखीखाली झाली त्याची अशी त्यांनी पहिल्यांदा एस आय टीने केली पाहिजे ती त्यांनी केल्यानंतर त्यांच्या असणाऱ्या लक्षात येईल की डॉक्टर मुंडे यांच्यावरती प्रेशराईज टाकलं जात होतं की नव्हतं हा त्याच्यामध्ये आणि प्रेशराईज दाखलं जात असेल तर मग त्या केसची असणारी व्याप्ती वाढते अशी परिस्थिती आहे की मग प्रेशराईज करणारी डॉक्टर मंडळी होती पोलीस मंडळी होती की राजकीय क्षेत्रामधली मंडळी होती की सामाजिक क्षेत्रामधली मंडळी होती व्यक्ती होत्या याचा आणि ज्यांनी ज्यांनी त्या कालावधीमध्ये फोन केले असतील त्याचंही टीने चौकशी केली आणि तिथून मला वाटतं असणारं खरं कारण मिळेल असं मी त्या ठिकाणी मानतोय दुसरं शासनाने असणारं कुटुंबाला असणार एक आश्वासन दिलं होतं की त्यांच्या कुटुंबातला असणारा एक व्यक्ती शासकीय नोकरीमध्ये घेतल्या जाईल मुख्यमंत्री आपला असणारं हे आश्वासन पार्टीला असं मी त्या ठिकाणी मानतोय देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांना माझं नम्र निवेदन राहणार आहे की इन्स्टंट इडलीसारखे ते असणाऱ्या प्रकरणामध्ये स्टेटमेंट देतात आणि नंतर सोमनाथ सूर्यवंशी असेल किंवा डॉक्टर संपदा मुंडे असतील यांच्या संदर्भातलं असणारं जे काही नंतरची माहिती मिळते मिळते त्यावेळेस त्यांनी पोलिसांकडून दिलेली माहिती खरेच शेवटी मुख्यमंत्री सुद्धा स्टेटमेंट जे करतात ते पोलिसांनी दिलेल्या माहितीवरूनच देतात तेव्हा ते स्टेटमेंट बरोबर आहे की नाही याचं त्यांनी बघावं आणि या दोन्ही याच्यामध्ये दो पोलिसांनी त्यांना जे ब्रीफिंग केलं आहे ते जर चुकीचं असेल तर त्यांनी त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी ही ही आमची मागणी राहणार आहे यामध्ये माझे खासदार जे निंबाळकर आहेत त्यांच्यावरती हे आरोप झालेले होते मात्र मुख्यमंत्र्याचा त्या ठिकाणी कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री दिले कुठेतरी मुख्यमंत्री महोदयाने मी मग म्हणून मग अशी म्हटलं की सोम सौन, सोमनाथ सूर्यवंशी जे याच्यामध्ये सुद्धा सभागृहामध्ये त्यांनी जी माहिती दिली ती पोलिसांच्या अधिकार पोलिसांच्या सांगण्यावरनं दिली इथे सुद्धा त्यांनी जे ब्रीफिंग केलं असेल ते पोलिसांच्या सांगण्यावरनं केलं असेल तर पोलिसांनी त्यांना चुकीची चुकी ब्रीफिंग केली आहे या या ह्याच्या खाली त्यांनी असणार त्या पोलिस अधिकाऱ्यांवरती कारवाई केली पाहिजे वंचित बहुजन आघाडीची पुढची भूमिका काय राहील डॉक्टर संपादा मुंडे नाही आता असणाऱ्या दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एक तर त्या कुटुंबाच्या एका व्यक्तीला गवर्मेंट सर्व्हिसमध्ये घ्यायला लावणं हा एक भाग आणि दुसरा भाग ही आता असणारा इन्क्वायरी आहे आ, या केसमध्ये मी असं म्हणेन की मॅजिस्ट्रेट डायरेक्ट इन्व्हॉल्व आहेत त्याच्यामुळे सुपरव्हिजनची मागणी करण्यात काहीही अर्थ नाही कारण का मॅ ज्या मॅजिस्ट्रेट समोर इन्क्वायरी ऑफिसर कागदपत्र सादर करेल त्यांना ती मॉनिटर करावी लागते त्याच्यावरती सुपरविजन करावं हो लागतं त्याच्यामुळे सुपरविजन अगोदर चाललेलं आहे आता या सुपरविजनमध्ये वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक एक मायाबरोबरचे जे आहेत विजय ॲडव्होकेट विजय मोरे हे फलटण कोर्टामध्येच प्रॅक्टिस करतात त्याच्यामुळे त्यांना आम्ही असायला विनंती केलेली आहे की त्यांनी या इन्क्वायरीच्या ह्याच्यामध्ये कुटुंब जी जी त्यांना माहिती देईल त्या कुटुंब त्या कुटुंबाला त्यांनी असणारा मदत त्या ठिकाणी करावी आणि मॅजिस्ट्रेटसमोर इन्क्वायरी अत्यंत व्यवस्थितरित्याने होईल आणि जे जे आरोपी आहेत मग ते राजकीय क्षेत्रामधले असतील किंवा इतर कुठल्याही क्षेत्रामधले असतील त्यांच्याबद्दल इन्क्वायरी ऑफिसर इन्क्वायरी करून रिपोर्ट तिथे मॅजिस्ट्रेट मॅजिस्ट्रेटसमोर सादर करेल याची दक्षता तिथे घेतल्या जाईल